अमरावती शहरात भगवान व्यंकटेश बालाजी यांच्या ब्रह्मोत्सवाच्या निमित्ताने भव्य रथयात्रा काढण्यात आली. भक्तांच्या उत्साहात जयघोषाचा निनाद झाला आणि रथावर पुष्पवृष्टी करत मोठ्या भावी भक्ताने यात्रा पार पडली. या भव्य सोहळ्याचे संपूर्ण आढावा घेऊया.
भगवान व्यंकटेश बालाजीच्या ब्रह्मोत्सवाचा एक भाग म्हणून जयस्तंभ चौकातील मंदिरातून सोमवारी संध्याकाळी सात वाजता भव्य रथयात्रेला सुरुवात झाली. रथयात्रेच्या प्रारंभी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, आमदार सुलभा खोडके आणि राष्ट्रवादी नेते संजय खोडके यांनी विधिवत पूजन केलेत. यावेळी हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते. रथयात्रा Vasant talkies, Khatri compound, Priya talkies, Jaystambh Chowk, Saroj Chowk, Bapat Chowk, Prabhat talkies road, Sabanpura police चौकी, धनराज लेन, सक्करसाद, जवाहर गेट, चित्रा चौक, जुना कॉटन मार्केट या मार्गाने शहरभर भ्रमण करून पुन्हा श्री व्यंकटेश बालाजी मंदिरात विसर्जित झाली. या रथयात्रेच्या दरम्यान ठिकठिकाणी भाविकांनी पूजन केलेत, जयघोष केलेत आणि रथावर पुष्पवृष्टी केली. या दिव्य सोहळ्यात ॲडव्होकेट आर बी अटल, सुरेश रतावा, जगदीश छाबडा यांच्यासह अनेक विश्वस्त आणि मान्यवर सहभागी झाले होते.
शतं जीवेन शरदो वर्धमानः शतं दीर्घमायुः आयुष्मती भव सौभाग्याभिवृद्धिरस्तु.
काही थोड्या मागे येऊन जा ना.
मी आहे ना काका, तुम्ही आहे का? बीच में काय को घूम रहा बोलना.
भगवान बालाजींच्या भक्तिमय उत्साहाने संपूर्ण शहरात दुमदुमले होते आणि भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. ब्रह्मोत्सवाच्या निमित्ताने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या रथयात्रेने पुन्हा एकदा श्रद्धेचा महिमा अधोरेखित केला.